यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय 5वी स्कॉलरशिप हे पूर्वतयारी तसेच तिसरी चौथी MTS BTS मंथन या शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण पदावली अक्षरांचा वापर हा घटक अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासे लाईव्ह तासिका घेतो. ज्यांना या लाईव्ह तासिकेचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही दररोजचं ग्रुपमधील <clears throat> लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पदावली अक्षरांचा वापर हा घटक अभ्यासणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे? त्यातील पहिला प्रश्न, एका संख्येच्या 8 पटीत, पहा, एका संख्येच्या 8 पटीत, एका संख्येच्या 8 पटीत 8 मिळवल्यास उत्तर 16ची 6 पट येते. काय म्हणते बघा, एका संख्येच्या 8 पटीत 8 जर मिळवलं तर उत्तर काय येते म्हणते त्याचं, 16ची 6 पट हे उत्तर येते. 16ची 6 पट हे उत्तर येते. तर ती संख्या कोणती? ती संख्या कोणती? आपल्याला ती संख्या काय करायची, काढायची आहे. पहा इकडं, एका संख्येच्या 8 पटीत, एका संख्येची काय किती पट आहे? 8 पट आहे. त्याच्या 8 पटीत 8 मिळवल्यास, तर समजा ती संख्या बरोबर आपण अ धरू. काय धरू? ती संख्या बरोबर अ, बरोबर आहे. तर ती संख्या जर अ असेल तर त्या संख्येची काय करायची आपल्याला? त्या संख्येची 8 पट करायची. त्या संख्येची 8 पट. मग त्या संख्येची 8 पट. आता दुप्पट करायची म्हणजे एक समजा 4ची दुप्पट करायची. जर आपल्याला 4ची दुप्पट जर करायची असेल तर काय करतो आपण? 4ची जर दुप्पट करायची असेल तर आपण काय करतो? 4ला 2 न गुणतो, बरोबर आहे. 4ला काय करतो आपण? 2 न गुणतो, मग त्याची दुप्पट होते. 4ला जर आपण 2 न गुणलं तर त्याची काय होते? दुप्पट होते. मग त्या संख्येची 8 पट करायची म्हणजे ती संख्या अ आहे, त्याला 8 पट करायची म्हणजे त्याला 8 न गुणावं लागेल. त्याला काय करावं लागेल? 8 न गुणावं लागेल. त्या संख्येला जर आपण 8 न गुणलो तर त्या संख्येची ती काय होते? 8 पट होते, बरोबर आहे. त्या संख्येची ती काय होते? 8 पट होते. मग 8 अ गुणिले 8 म्हणजे 8 अ म्हणजे काय? 8 अ, 8 अ. तर मग पुढं काय म्हणले? त्याच्यामध्ये 8 मिळवल्यास 16ची 6 पट हे उत्तर येते म्हण. त्या एका संख्येच्या 8 पटीमध्ये 8 मिळवल्यास त्याचं उत्तर 16ची 6 पट येते. ह्याची 8 पट किती झाली? 8 अ. त्याच्यामध्ये 8 मिसळा आहे, अधिक 8 बरोबर 16ची 6 पट म्हणजे 16 गुणिले 6 म्हणजे 16 गुणिले 6, बरोबर आहे. मग काय करायचं आहे आपल्याला या ठिकाणी? हे 8 अ अधिक 8 बरोबर 16ची 6 पट म्हणजे 16 सकी 96. मग काय करू? 8 अ बरोबर हे बरोबरच्या पुढचं 96, हे अधिक 8 होतं, पुढं जाऊन काय झालं? हे 8 वजा झालं. लक्ष समोर द्या, लक्ष समोर द्या. अधिक 8 होतं, बरोबरच्या पुढं जाऊन ते वजा 8 झालं. मग 8 अ बरोबर 96 मधून 8 गेले किंवा 16 मधून 8 गेले, 8 राहिले, इथं राहिले 8, काय राहिले इथं? 88.
काय राहिलं इथं? 88. 96 मधून 8 गेल्यावर किती राहिलं? 88 राहिलं. मग आपल्याला अ ची किंमत काढायची. अ बरोबर हे 88, हे 8 काय इथं गुणिले आहे, हे पुढं जाऊन काय झालं? 8 भागिले झालं. पुढं जाऊन काय झालं? हे 8 तर भागिले झालं. 8 1 8, 8 1 8, 8 1 8. अ बरोबर काय आलं? 11. तर ती संख्या बरोबर 11. या 11च्या 8 पटीमध्ये 8 मिसळा म्हणजे उत्तर 16ची 6 पट. 16ची 6 पट किती? 96. 11ची 8 पट 11 8 88. 88 मध्ये जर 8 मिसळलं तर 96. म्हणजे ती संख्या कोणती मिळाली? बऱ्याच जणांनी 96 उत्तर देऊन टाकलं. आता एवढं सोपं त्यानं ते प्रश्नामध्ये दिले, एवढं सोपं प्रश्न कसं येईल हो? बरोबर आहे की नाही? उगं आपल्याला परीक्षा ही एवढे सोपे प्रश्न कसे येतील बाळांनो? म्हणजे ताटलीतला आपल्याला तोंडात घास कसं मिळेल? फक्त चावायचं काम ठेवल का त्यानं? तर नाही, आपल्याला ते ताटलीत वाढलेलं आहे, त्याला थंड करावं लागेल, मग खावं लागेल किंवा स्वयंपाक करून खावं लागेल. असं कसं एवढं घाई करू लागलात? चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न यम गुणिले 1/7 बरोबर 56, तर यम ची किंमत यम बरोबर किती? तर यम बरोबर किती? यम गुणिले 1/7 बरोबर 56, तर यम बरोबर किती? तर पहा, यम गुणिले 1/7 बरोबर 56, तर यम बरोबर किती? तर यम बरोबर काय करावं लागेल? हे बरोबरच्या पुढं 56 जशास तसं हे 7 भागिले होतं तिथं जाऊन गुणिले जाई होईल, किंवा याचा 1/7चा गुणाकार व्यस्त 7/1 होतो. म्हणजे यम बरोबर काय होईल? यम बरोबर 7 सकम 42ला 2, हातचे किती आले? 4. 7 सकम 42ला 2, हातचे 4, 7 5 35, 35 आणि 4 39. म्हणजे यमची किंमत काय आली? तर यम बरोबर 392. यम बरोबर 392. आलं का लक्षात? आता या 392ला जर तुम्ही 7 न भागलं तर 7 5 35, 4 उरले, 7 सकम 42, 56 उत्तर येते. म्हणजे यमची किंमत काय आली? तर यम बरोबर 392 येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी काय करा, लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 8 गुणिले पी वजा पी गुणिले 4 बरोबर 64, तर पी बरोबर किती? पी ची किंमत काढायची आपल्याला, पी ची किंमत काढायची. काय म्हणते? 8 गुणिले पी वजा पी गुणिले 4 बरोबर 64, तर पी बरोबर किती? तर पहा 8 गुणिले पी किती झाले हे? 8 पी वजा पी गुणिले 4 किती झालं हे? 4 पी बरोबर 64, तर पी बरोबर किती? मग आता या 8 पी मधून 4 पी वजा करा दादा, 8 पी मधून 4 पी वजा करा, 8 पी मधून 4 पी गेलं 4 पी राहिलं बरोबर 64. पी बरोबर हे 64 जशास तसं 4 इथं गुणिले आहे, पी बरोबर गुणिले किती आहे? 4 आहे. पुढं जाऊन काय होईल? हे 4 गुणिलेचं बरोबरच्या पुढे गेल्यावर भागिले होते. 4 1 4, 4 1 4, 2 उरले 24 झाले, 4 सक 24, पी बरोबर 16. पी ची किंमत काय आली? 16 आली. पी बरोबर 16. चला आता जेवढे विद्यार्थी लाईव्ह तासिकेला आहेत तेवढे संध्याकाळी बुद्धिमत्ते, तुम्हीच बुद्धिमत्ता घ्यायला लावली मला, बुद्धिमत्ता घ्या, मराठी घ्या, इंग्रजी घ्या, फोनवर फोन येऊ लागले, मॅसेज येऊ लागले आणि संध्याकाळच्या 8 वाजताच्या बुद्धिमत्तेच्या तासिकेला कोणी उपस्थित राहत नाही. मोजकेच काही ते दररोजचं नरखेडकर असेल किंवा असे आता सर्वांचे नाव घेणे शक्य नाही, तर असे काही विद्यार्थी आहेत की तेच विद्यार्थी दुर्गा मंदाडे असेल किंवा तो आशिवचे काही विद्यार्थी असतील, तेच विद्यार्थी काय करतात सगळ्या तासिकेला उपस्थित राहतात. आणि मग बाकीचे काय करतात, त्यांना जे करावं वाटेल ते करतात. मनात येईल, गणिताची करा वाटली कधी गणिताची करायची, कधी इंग्रजीची करायची, कधी मराठीची करायची, कधी बुद्धिमत्तेची करायची. मग तुम्ही घ्यायला कशाला लावलं मला? बुद्धिमत्तेची तासिका घ्या घ्या म्हणून दररोजचं मॅसेज करत होता लाईव्ह तासिकेमध्ये किंवा पर्सनली माझ्या व्हॉट्सअपवरती येत होते तुमचे मॅसेज, काही जणांचे फोन येत होते. मग आता घ्यायला लावले तर ती सर मी आज ते बुद्धिमत्तेच्या तासाला 8 वाजता तासिका आहे संध्याकाळी, आपल्या ग्रुपवर दररोजचं लिंक आहे, काल पण लिंक आलेली आहे, पहा. पहा पुढचा प्रश्न, जर ए भागिले 18 बरोबर 72 तर ए बरोबर किती? जर ए भागिले 18 बरोबर 72 तर ए बरोबर किती? ए ला 18 भागल्याच्या नंतर उत्तर किती आले तर 72 आले, तर ए ची किंमत काढायची आपल्याला. लय सोपा आहे. ए आणि 18 मध्ये भागाकाराचं काय क्रिया आहे, दोघांमध्ये भागाकाराची क्रिया आहे. ए बरोबर हे 72 जशास तसं, 18 इथं भागिले होतं, हे बरोबरच्या पुढं गेल्यावर इकडे काय होतं, हे गुणिले होते. मग ए बरोबर 18 गुणिले 72, ए बरोबर दादा भागिले होत नाही, इथं भागिले होतं, पुढं जाऊन गुणिले, असं घाई करता आणि पुन्हा समजलं नाही म्हणता तुम्ही, आधी माझ्याकडे लक्ष द्या. समजलं न लक्ष देऊन पहा, त्याची स्क्रीनशॉट काढा, लिहून घ्यायचा प्रयत्न करू नका. तासिका झाल्यावर लिहून घ्या. तुम्ही हे 18 इथं भागिले, पुढं जाऊन भागिले केलं, 72ला 18नं भागलं, उत्तर 4 आलं, लगेच उत्तर तुम्ही 4 देता. उत्तर 4 येत नाही. ब्राह्मणी सुद्रिक लक्ष समोर द्या. आचरेकर, उत्तर 4 येत नाही. या एला 18नं भागल्यावर 72 येते, म्हणजे एची किंमत जर 4 ठेवली, 4ला 18नं भागल्यावर 72 येते का हो? 4ला भाग जाते का 18नं? नाही. मग या 18 दोन्ही 36ला 6, हे भागिलेचं पुढं जाऊन गुणिले झालं 72 सोबत. मग 72 गुणिले 18, 18 दोन्ही 36ला 6, हातचे 3, 18 सत्त किती होतात? 18 पंचे 90, 18 संग चौरतळाचे 18 सत्त 126 साचे 126 आणि 3 किती होते बघा, 126 आणि 3 29 होते. 18 सत्त 26 साचे, ह्या 18 दोन्ही 36ला 6, हातचे 3, 18 सत्त 126, हे 126 आणि 3 129. मग हे 129 म्हणजे 1296 एची किंमत आहे. हे एच्या जागी आपण असं जर लिहिलं 1296 भागिले 18 जर केलं म्हणजे 1296ला 18नं जर भागलं, 18 एक 18, 18नं 12ला 1ला भाग जात नाही, पुढचा 2 घेतला 12लाही भाग जात नाही, पुढचा 9 घेतला 129 झाले, 18 70 126, 129मधून 126 गेले, 3 उरले, 36 झाले, 18 दुनी 36 आलं 72. म्हणजे एची किंमत जर 1296 असेल तर त्याला 18नं भागल्यावर उत्तर 72 येते, 4 नाही. अतिघाई संकटात नेही. घाई करता तुम्ही काय करता, इथं प्रश्न दिसला रे दिसला की त्याचं उत्तर लगेच काढायचं, काय काय येणार आणि काय काय राहणार, चुक नका. एवढी घाई काही कामाची नाही. परीक्षेमध्ये असेच घाई करून बरेचसे विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. तुमचं नुकसान होऊ देऊ नका. पुढचा प्रश्न, जर 16 गुणिले एन अधिक एन गुणिले 16 बरोबर 256 तर एन बरोबर किती? प्रश्न सोपा आहे दादा. 16चा आणि एनचा गुणाकार करा, काय होतंय 16 एन अधिक एन गुणिले 16, या दोघाचा गुणाकार बी काय होते 16 एन बरोबर 256. तर एनची किंमत काढायची आहे. मग इथं 16 एन आणि अधिक 16 एन, 16 एन आणि 16 एन किती झाले 32 एन झाले बरोबर 256. मग एन बरोबर 256. हे 32 गुणिले होतं, पुढं जाऊन काय झालं त्यानं बरोबरच्या पुढं गेले की भागिले. काल सांगितलं होतं मी, गुणिलेचं बरोबरच्या पुढं भागिले होतं, भागिलेच्या बरोबरच्या पुढं जाऊन गुणिले होतं, बरोबरचं बेरजेचं गुणिलेच्या पुढं जाऊन वजा होतं, वजाचं बेरीज होते. आलं? मग 16नं भाग घालूत का 2नं भाग घालूत? बे एक बे, बे सकम 12, बे एक बे, बे दुनी 4, एक उरला 16 झाले, बे आठी 16, 16 एक 16, 16 आठ 28चे. जर एनची किंमत 8 असेल तर 16 गुणिले एन अधिक 16 एन गुणिले 16 बरोबर 256. म्हणजे 16 गुणिले 8 जर केलं तर 16 8 28चे, इथं 8 गुणिले 16 केलं तर 128, 128 आणि 128 256. म्हणजे एनची किंमत किती येते? 8 येते. एनची किंमत किती येते? 8 येते. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. बचाटे, अबुबकर, बंडेवार, अत्तार, चौधरी, नरखेडकर, आचार्य, कुटे, तांबोळी, पठाण, ब्राह्मणे, श्रेयस, भोसले, चव्हाण. चला संध्याकाळी 8 वाजताची बुद्धिमत्तेच्या तासिकेला सर्वांनी उपस्थित राहत चला. त्या ठिकाणी आपण तिसरीच्या बुद्धिमत्तेपासून ते पाचवी स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूलच्या बुद्धिमत्तेपर्यंत जो घटक आहे, म्हणजे बेसिक सोप्याकडून अवघडापर्यंत आपण घेत आहोत. महत्त्वाची तासिका आहे. का आहे पहा, जर पी अधिक 14 अधिक 17 अधिक क्यू बरोबर 60 आणि पी बरोबर 6 असेल तर पी गुणिले क्यू किती? पहा या ठिकाणी पी अधिक 14 अधिक 17 अधिक क्यू बरोबर 60 आणि पीची किंमत दिली आहे आणि पी गुणिले क्यू बरोबर किती, म्हणजे क्यूची किंमत माहीत आहे का आपल्याला? नाही. मग क्यूची किंमत आपल्याला काढायची आहे. मग काय करा, हे पी अधिक 14 अधिक 17 अधिक क्यू बरोबर 60. पीची किंमत ठेवा, इथं किती दिले? 6. 6 अधिक 14 अधिक 17 अधिक क्यू बरोबर 60. बेरीज करा, 14 आणि 6 20 अधिक 17 अधिक क्यू बरोबर 60. आता या दोघाची बेरीज करा, 20 आणि 17 किती झाले? 37. 37 अधिक क्यू बरोबर 60. क्यू बरोबर हे 37 इकडं अधिक आहे, बरोबरच्या पुढं जाऊन काय होतं? वजा होतं. लक्षात ठेवा, इकडलं भागिले तिकडी गुणिले होतंय, इकडलं गुणिले तिकडी भागिले होतंय, इकडली बेरीज तिकडी वजाबाकी होते आहे, इकडली वजाबाकी तिकडे काय होते? बेरीज होते. मग आता क्यूची किंमत काढा. 10 मधून 7 गेले 3 राहिले, 5 मधून 3 गेले 2, म्हणजे क्यू बरोबर काय आलं? 3. पी बरोबर काय आले? 6. मग पी गुण पी बरोबर 6, पी बरोबर किती? 6, क्यू बरोबर 23. तर पी गुणिले क्यू बरोबर किती? पीची किंमत किती आहे? 6. क्यूची किंमत किती आहे? 23. गुणाकार करा. सायंत्रिक 18ला 8, हातच्याला 1. सायंत्रिक 18ला 8, हातच्याला 1, 6 दोन्ही 12 आणि 1 13. तर पी गुणिले क्यू बरोबर 138 किंवा 23 सख 138 23 पंचे 100 23 पाचा 115 दर्शे 23 सक 138. आलं का लक्षात? का अवघड आहे का हो? काहीच अवघड नाही हो माय चॅनल, लय सोपे प्रश्न आहेत. सुद्रिक तांबोळी, चला लाईक करा. लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. Like, share and subscribe. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न 2x बरोबर 3y बरोबर 4z बरोबर 24, तर x गुणिले y भागिले झेड बरोबर किती? प्रश्न एकदम सोपा आहे दादा. का आहे बघा, 2x बरोबर 3y बरोबर 4z बरोबर 24, तर x गुणिले y भागिले झेड बरोबर किती? म्हणजे या 2x बरोबर 3y बरोबर 4z ह्याची जेवढी किंमत आहे त्याचीच हे एवढी आहे, ह्याची एवढी आहे, या सगळ्याच्या किमती कशा आहेत? सारख्या आहेत. तर किती आहे? 2x बरोबर 24 आहे, 3y बरोबर 24 आहे, 4z बरोबर 24 आहे. मग आपल्याला x गुणिले y भागिले झेड करायचे, म्हणजे xची किंमत, yची किंमत आणि झेडची किंमत काढायची. तर मग काय करा, हे 2x बरोबर 24, मग x बरोबर 24 भागिले 2, x बरोबर बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही 4, xची किंमत काय आली? 12. त्याच्यानंतर 3y बरोबर सुद्धा 24च आहे, y बरोबर 24 भागिले 3, 3 8 24, y बरोबर 8. त्याच्यानंतर 4z बरोबर 24, z बरोबर 24 भागिले 4, 4 1 4, 4 6 24, z बरोबर 6. आपल्याला xची किंमत मिळाली 12, yची किंमत मिळाली 8, झेडची किंमत मिळाली 6. तर आपल्याला काय करायचे, ही x गुणिले y भागिले झेड, ही x गुणिले y भागिले झेड, x किती आहे दादा? 12, गुणिले y किती आहे? 8, भागिले झेड किती आहे? 6. इथं भागाकार आणि गुणाकार दोनच क्रिया आल्यात. मग अशा जर दोन क्रिया आल्या तर अगोदर जी क्रिया आहे ती करायचं. हे काय करा, या दोघाचा गुणाकार करा. 12 8 96 भागिले 6, 96ला जर 6नं भागलं तर 6 1 पहा, 96 भागिले 6, 6 1 6, 6 1 6, 3 उरले, 6 6 36. उत्तर काय येईल दादा? 16 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? 16 हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ मिळत नसेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला.
लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. आजच्या तासिकेतला प्रश्न क्रमांक 8. ही तासिका आणि हा घटक इथे संपणार आहे आज. आजचे प्रश्न झाले की हा घटक संपला. उद्याच्या ह्या तासिकेमध्ये आपल्याला विभाज्यतेचा कसोट्या हा घटक अभ्यासायचा आहे. जर यम भागिले 5 अधिक 6 गुणिले 7 बरोबर 60 तर यम बरोबर किती पहा. यम भागिले 5 अधिक 6 गुणिले 7 बरोबर 60 तर यम बरोबर किती? यमची किंमत काढायची आपल्याला. मग हे यम भागिले 5 अधिक या दोघाचा गुणाकार करा, 6 सत्तम 42 बरोबर 60. यम भागिले 5 बरोबर 60, हे 47 तिकडे जाऊन काय होईल? वजा होईल. मग यम भागिले 5 बरोबर 10 मधून 7 गेले 3 राहिले, सॉरी 47 कुठे येते हो, 6 सत्तम 42 येते ही, 6 सत्तम 42. 10 मधून 2 गेले 8 राहिले, 10 मधून 2 गेले 8 राहिले. इथं राहिले 5, 5 मधून 4 गेला 1 राहिला. मग यम बरोबर काय येईल? हे 18, हे भागिले 5 होतं इथं, इथं काय होतं भागिले 5 होतं, पुढं जाऊन गुणिले होईल. मग यम बरोबर 90, यम बरोबर 90. आता इथं जर यमची किंमत ठेवली 90 भागिले 5, 5 1 5, 5 1 5, 3 उरले 5 सक, सॉरी 4 उरले 5 48, इथं 18, 18 अधिक 42 किती येते? 18 अधिक 42 60 येते. हॅलो, राम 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 राम. मी एक तुम्हाला 5 मिनिटांनी करू का? थोडं इथे अडचणीत आहे. हो. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, जर यम बरोबर 7 आणि एन बरोबर 8 तर यम गुणिले यम अधिक 2 गुणिले 3 गुणिले एन अधिक एन गुणिले एन. बघा यमची किंमत दिल्या, एनची किंमत दिल्या आणि आपल्याला हे एवढं मोठं समीकरण दिले, लय मोठं नाही. काय म्हणतं? यम गुणिले यम अधिक 2 गुणिले यम गुणिले एन अधिक एन गुणिले एन.
तर इथं काय करू आपण, किमती ठेवू एमच्या आणि एनच्या. काय अवघड आहे? एमची किंमत किती आहे? 7. 7 गुणिले 7 अधिक 2 गुणिले एमची किंमत 7 गुणिले एनची किंमत किती आहे? 8 अधिक एनची किंमत किती आहे? 8. हे 8 गुणिले 8, दोघाचा गुणाकार करा, 7 7 49 अधिक या दोघाचा गुणाकार 7 दुनी 14 गुणिले 8 अधिक 8 8 64. मग हे 49 अधिक 14 गुणिले 8, 14 आठम 12 दर्शे 112 अधिक 64. करा बेरीज सगळ्याची आता. 4 आणि 2 6, 6 आणि 9 किती झाले? 15, 15ला 5, हातचा किती आला? 1, 6 आणि 1 7 आणि 1 8, 8 आणि 4 12ला 2, हातचा किती आला? 1, 1 आणि 1 2, 225, 225. काय अवघड आहे? काहीच अवघड नाही, मायाचं लय सोपे प्रश्न आहेत, है का नाही? काय अवघड नाही, एकदम सोपे प्रश्न आहेत. चला पुढचे प्रश्न, एवढे दोन प्रश्न घेऊ आपण, वेळ कमी आहे. दोन संख्यांची बेरीज 78 आहे. किती आहे बेरीज? 78 आहे आणि त्या दोन संख्येतील फरक 34 आहे. फरक किती आहे? 34 आहे. तर मोठी संख्या काढा म्हणले तर काय करायचं बघा, मोठी संख्या बरोबर बेरीज अधिक फरक भागिले 2. बेरीज किती आहे? 78 अधिक फरक किती आहे? 34 भागिले 2. 8 आणि 4 12ला 2, हातच्याला 1, 7 आणि 3 10 आणि 1 11, 112 भागिले 2. मोठी संख्या 112ला 2 न भागा, बे पंचे 10, 1 उरला बे सकम 12. मोठी संख्या काय आली? तर मोठी संख्या आली 56. 8:30 वाजता लागलीच मराठीची तासिका आहे आपली. एवढा एक शेवटचा प्रश्न घेऊ, त्या मराठीच्या तासिकेला आपण सर्वांनी जॉईन व्हा. आता या ठिकाणी दोन संख्यांची बेरीज किती आहे म्हणते? 67, त्यातील फरक 23 आहे. तर लहान संख्या पहा. लहान संख्या काढायचं झालं तर काय करायचं? मोठी संख्या जर काढायचं म्हणलं तर आपण काय केलं, या बेरीज आणि फरकाची बेरीज केली, त्याला 2 न भागलं. इथं काय करायचं, बेरीज वजा फरक. इथं या दोघाचा दोन जे संख्या येतात प्रश्नामध्ये त्याची वजाबाकी करायचं, त्याला भागिले 2 करायचं. बेरीज किती आहे? 67 वजा फरक किती आहे? 23 भागिले 2. 7 मधून 3 गेले किती राहिले? 4 राहिले. 6 मधून 2 गेले 4, 44 भागिले 2. 44ला 2 न जर भागलं, बे एक बे, बे दुनी 4, बे दुनी 4. लहान संख्या काय आली? तर लहान संख्या आली 22.
लहान संख्या कशी काढायची, मोठी संख्या कशी काढायची, आलं का लक्षात? चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. संध्याकाळी 8 वाजता परत सर्वांनी उपस्थित राहा. 6 वाजता आपल्याला स्कॉलरशिपची तासिका आहे, त्या पण तासिकेला उपस्थित राहा. तिथं पण तुम्हाला हा जो गणिताचा भाग आहे त्याच्यावरचीच प्रश्न आहे, ती लाईव्ह तासिका आहे, करत चला. तुम्हाला पुढच्या, आता तुम्ही चौथीला किंवा तिसरीला असाल तर चौथीला जे मुलं आहेत ते पुढच्या वर्षी त्यांना पाचवीला, तर पाचवीला तुम्हाला पाचवी स्कॉलरशिपची बुद्धिमत्ता काहीच अवघड जाणार नाही. पाचवीचं नवोदय असेल, सैनिक स्कूल असेल किंवा स्कॉलरशिपचं गणित काहीच अवघड जाणार नाही. त्याच्यामुळं सगळ्या तासिका करत चला. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम.